नमस्कार. भारतीय जनता पार्टी लोणावळा नाणे मंडळाच्या वतीने सर्व गणेश भक्तांना येणाऱ्या गौरी गणपती पूजनाच्या सर्वांना मी माझ्या भारतीय जनता पार्टी लोणावळा नाणे मंडळाच्या वतीने शुभेच्छा देतो व हा आपला जो सण गणपती गौराईचा जो सण आहे सर्वांनी उत्साहात साजरा करावा आणि त्यामध्ये आपल्या पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून जे आपलं मिशन सिंदूर हे आपण सक्सेस झाले, त्याच्या सक्सेसानिमित्त सर्वांनी आपल्या घरी थोडंसं डेकोरेशन किंवा फ्लेक्स जाहिरात करावी अशी मी पूर्ण लोणावळेकर नागरिक व वाकसईगण कुसगावगण नाणे मंडळाला अध्यक्ष म्हणून मी विनंती करतो आणि ह्या सर्व गणेश भक्तांना मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.